एवढं आभाळ गरजतंय ना, एवढं असं भीती वाटायसारखंच आभाळ गरजतंय. दिसत पाऊस असं पण दिसत असेल. बघा, आवाज पण येत असेल आभाळ गरजलेला. भयान आभाळ गरजते. पाऊस येतो पूर्ण. त्या कट्ट्यावरून शितोडे आतमध्ये जास्त उडतात. थोडं पत्रे असते ना पुढं, आतमध्ये आला नसता पाऊस. बघा कसं विजा चमकतात लय आणि भयान आवाज. बघा आवाज कसा होतो त्याचा. विजाची भीती वाटते एकदम. भयान आवाज येतो विजाचा. लय वार आहे, लय लय वार आहे. वाऱ्यामुळे जास्त हे होतं. लय वार आहे. झाड बघा किती हलतात. पडदे बिडदे झाड हलतात. लय लय वार आहे. बघा विजा कसं असा विजासोबत पाऊस एवढा आवाज येतो भयान. असं तुफान वाऱ्यासोबत पाऊस येतो. कुणीच बाहेर दिसेना सुद्धा. लयच आवाज झाला. हॅलो सर्वांना, बघा आमच्या इकडे किती जोरात पाऊस येतोय. विजांचा कडकडलेला पण आवाज तुम्हाला येत असेल. चला मी तुम्हाला पाऊस दाखवते. कसला जोरात पाऊस येतोय बघा. लय जोरात, लय जोरात पाऊस. विजा पण कडकडतायत. आभाळ बघा, आभाळ किती वाजते, गरजते आभाळ. बघा पाऊस लय जोरात पाऊस, लय जोरात पाऊस, एवढा पाऊस येतोय ना जोरात. पावसामुळे माझा आवाज बी येत नसेल तुम्हाला बरोबर. वारं पण तेवढं सुटले. कपडे इथं होते, स्टँड मी इकडे घेतले, वाळत घातले कपडे. कपडे बी भिजायला लागले. एवढा होता बघा बघा पाऊस खूप जोराचा, असं एकदम अचानक पाऊस आला. वारं वारं पण तेवढंच आहे आणि पाऊस पण तेवढाच येतो. कांदे झाकून घेतले ना, ते भिजून जातात कांदे. कांदे झाकून घेतले तर शेताला लय यायला लागले. पाऊस अचानक एवढा जास्त पाऊस वाढलाय ना, खूपच काहीच दिसत नाही. एवढं वारं आणि पावसाने ना नको नकोच केलं. माती खाल्लेली.
बघा झाडं किती हलतात, एवढं वारं आहे ना, आभाळ बी एकदम गरजतंय. वाऱ्यामध्ये पाऊस आहे जोरात. पेशंट स्वराज इथं झोपलाय. दुपारचे वाजले 4, बरोबर 4 वाजले. एवढा अंधार झालाय घरात, लाईट नाही लावलेली मी. चहा ठेवला आहे ह्यांच्यासाठी, चहा उकळ. बघा आवाज तुम्हाला येत असेल गरजलेला, एवढं आवाज येतो ना. चहा इथं उकळा, ह्यांना चहा बिस्किट दे. असं वातावरण झालं एकदम पाऊस, विजा पण चमकतायत. कसा आवाज येतोय बघा, एकदम वारं आणि विजा आणि कडकडलेलं आहे. मोबाईलमध्ये तरी असं दिसतंय पाणी. बघा रोडने किती वाहतंय, रोडने बघा किती पाणी वाहतंय. लय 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 पाऊस येतो, लय लय पाऊस येतो. बघा शितोडे सगळे यायला लागले मध्ये. आपण खिडकी लावून घेऊ, नाही तर लय शितोडे सगळे घर ओलं नका. इथं कसले शितोडे यायला लागले. लय पाऊस भयंकर आहे. असं मोबाईलमध्ये तरी जरा हे दिसतंय, पण असं रिअलमध्ये बघायला म्हणलं ना एकदम असं पांढरं शुभ्र दिसतंय नुसतं. वारं पण तेवढंच आहे. वरती बघा तिथं बिल्डिंग कशी तुम्हाला दिसत असेल, झाडं किती हलतायत. वारं पण तेवढंच आहे आणि विजा पण तेवढंच कडकडतायत. आणि पाऊस पण खूप जोरात येतोय पाऊस, एकदम जोरात पाऊस आहे. 7-8 दिवस झालं पाऊस चालू आहे, पण आजचा पाऊस जास्तच, म्हणजे असं जोरात पाऊस आहे आजचा. वारं पण आणि हवा पण, हे हवा, वारं, विजा सगळंच आहे. सगळ्यांनी काळजी घ्या, घरामध्ये राहा, बाहेर पडू नका पावसात. आता वारा आणि विजामुळं झाडं पण असे हलतायत ना, पडण्याची शक्यता राहते असल्या वादळ पावसामुळं. पावसामुळे बघा अचानक लाईट पण गेली. तिथं दळणं दळून ठेवलेत मी, बरं झालं लाईट जायच्या आधी दळणं दळून ठेवले तेवढी. त्यांचं चाललं फोनवर बोलणं, चहा आणि बिस्किट खात. स्वराज पण उठलाय. उठला बेटा, उठ चल, ये पाऊस बघायला ये. एवढं भयान वातावरण झालं ना, एवढा आवाज, एवढं विजा चमकतायत ना, भीती वाटायसारखं आहे. कडाड बघा आवाज कसा आहे विजांचा, नुसता लय डेंजर आवाज आहे विजांचा, भीती वाटते असं. उंबऱ्याच्या बाहेरच पाय टाकू वाटत, लांबूनच बघते मी.
त्या पाऊस एवढं येत आहे. ना लेकरं बघा कसं बाहेर बाहेर काढते. ते तिकडे घुसले, हे इकडं पाण्यात पावसामध्ये लेकरांचं एवढं वार आहे ना, पण लय वार आहे बघा, वारं किती लय वार आहे, लय लय लय. लय वार.